हॅलो, मी मानसी. आज तुमच्याबरोबर एक भटकंतीचा व्हिडिओ शेअर करावा असं वाटलं. फिरायला कोणाला नाही आवडणार ना? आणि आपल्या या धकाधकीच्या आयुष्यात थोडेसे निवांत क्षण भेटले असे मस्त फिरून तर फार छान आणि एक नवीन ऊर्जा मिळते आपल्याला परत नव्याने काम करण्यासाठी. म्हणून मीही अधूनमधून फिरत असते, तर म्हटलं तुमच्याशी ह्या गोष्टी थोड्या शेअर कराव्यात, जेणेकरून तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर छान माहिती मिळून जाईल. हे आहे navapur beech, जे विरारवरून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. इथपर्यंत येण्यासाठी बस, रिक्षा किंवा मग आपली गाडी असेल छोटी मोठी तर कसंही आपण इथपर्यंत पोचू शकतो. इथला समुद्रकिनारा एकदम साफ स्वच्छ आहे. आजूबाजूला निसर्गही फार सुंदर आहे. जास्त वर्दळ नसते तिकडे, म्हणजे लोकांना अजून एवढं माहीत नाही आहे, त्याच्यामुळे फारशी गर्दी नसते. शनिवार रविवारची थोडीफार माणसं असतात, पण एरवी दिवशी फारशी गर्दी नसते. कॉलेजची मुलं किंवा मग तिकडचीच काही माणसं, अशी थोडीफार लोकांची वर्दळ असते, जी अगदी चालायला फिरायला थोडंसं असं निवांत येतात. मी ज्या दिवशी गेली त्या दिवशी तर बिलकुल गर्दी नव्हती. अर्थात सॅटर्डे संडे नव्हता, त्यामुळे गर्दी जाणवत नव्हती. आणि मी खूप उशिरा गेलेली, संध्याकाळी तिकडे पोचली, त्याच्यामुळे अगदी सूर्यास्ताची वेळ झालेली आणि त्यामुळे थोडा लाईटचा पण इश्यू आहे, म्हणजे तेवढंसं नीट स्पष्ट काही दिसत नाही आहे. समुद्र अगदी खवळलेला होता, म्हणजे तो अगदी बाहेरपर्यंत आलेला, त्याची गाजही खूप जोरजोरात चालू होती, समुद्राच्या लाटांचा आवाजही खूप धडकी भरवणारा होता. तरी पण खूप छान वाटलं मला तिथे जाऊन आणि तो सूर्यास्तही मला पाहता आला आणि खूप छान मस्त रिलॅक्स वाटलं मला. मी बराच वेळ समुद्रावर बसून होती. अर्थात माझी मुलं, माझे मिस्टरही सोबत होते आणि उशीर झालेला, त्याच्यामुळे मला नीटसं काही शूट करता तिकडे आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही तिथूनच जवळ असलेल्या एका शेतकरी धाब्यावर पोचलो. तिकडचं फूड खूप छान आहे. तिकडे मिळणारी तंदुरी मिसळ चुलीवरची आणि tanduri vadapav हे खूप छान आणि टेस्टी असतात. आम्ही बऱ्याच वेळा त्या शेतकरी धाब्यावर हे खाण्यासाठी खास करून जातो. तर आजूबाजूचा निसर्ग, इथली ही छोटी छोटी इथल्या लोकल तिथल्या लोकांचे, तिथल्या गावातल्या लोकांची घरं पण खूप छान आहेत. निसर्ग बघून तर अगदी तिथेच राहावंसं असं वाटतं. तर हा आहे शेतकरी धाबा. अगदी साधा सिंपल, अगदी शेतकऱ्याचा धाबा असतो तसाच धाबा आहे. आणि इकडचं मिळणारं तर मिसळ आणि वडापाव एकदम अप्रतिमच, म्हणजे त्याची चव अगदी तोंडावर अशी जिभेवर रेंगाळत असते. इतकं सुंदर इकडचं फूड आहे ना की एकदा जो माणूस इथे येऊन ही गोष्ट खाईल तर तो परत परत इथे ते खाण्यासाठी जाईल, भले तो कितीही लांब राहत असेल तरी. मी ज्या दिवशी गेली त्या दिवशी तिकडे जास्त गर्दी नव्हती. अर्थात सॅटर्डे संडे नव्हता म्हणून जास्त गर्दी नव्हती, नाहीतर सॅटर्डे संडेला तर इकडे लाईन लागलेली असते, एवढी जास्त गर्दी असते. आता इथपर्यंत पोचायचं कसं असं जर मला तुम्ही विचाराल तर या नवापूर रोडला आपण जेव्हा नवापूर बीचकडे जातो तेव्हा रस्त्यामध्येच हा शेतकरी धाबा लागतो आणि हा अर्थात खूप फेमस आहे. म्हणजे अगदी कोणालाही विचारलं तर तुम्हाला इकडचा ॲड्रेस सहज मिळून जाईल.
तर त्यानंतर अर्थात आम्ही मागवली तिथली तंदुरी मिसळ आणि tanduri vadapav. याची क्वांटिटी एवढी छान असते ना, म्हणजे ते लोक अगदी छान मातीच्या मडक्यातून देतात, त्याला कोळशाचा स्मोक देतात. त्या एक तंदुरी मिसळमध्ये अगदी दोन माणसं आरामात खाऊ शकतात असं मला वाटतं, एक्स्ट्रा पाव वगैरे मागवले तर. आणि यांचा जो वडापाव असतो ना तो तर मला फार आवडतो. म्हणजे त्यांची जी देण्याची पद्धत असते ना, फार असं मस्त सजवून वगैरे देतात. त्याच्यामध्ये चटण्या, तिकडच्या त्यांच्या त्या लोकल त्यांनी आजूबाजूच्या परिसरात पिकवलेल्या भाज्या, त्यांचे देठ, ते खाऊच्या नळ्या छोट्या मुलांच्या, असं ते छान मस्त सजून देतात ना, ते फार आवडतं. म्हणजे त्यांची ती क्रिएटिव्हिटीच फार छान आहे. त्यानंतर इकडे मिळणारा तंदुरी चहा, तोही फार मस्त असतो. अगदी 10 रुपयामध्ये तंदुरी चहा देतात आणि इतका सुंदर तो चहा असतो ना, म्हणजे न चहा पिणारीही माणसं तो चहा पितील. मला तर यांचं हे सर्वच फूड फार आवडतं. इकडे खिमा पाव आणि अशा बऱ्याच गोष्टी मिळतात, पण अजून मी त्या गोष्टी ट्राय नाही केल्या. ज्या गोष्टी मी ट्राय केल्या, ज्या मला आवडल्या, त्याच गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. त्यानंतर आम्हीही मस्त आस्वाद घेतला सगळा मिसळपावचा, त्या तंदुरी वडापावचा, चहाचा. चहाचा व्हिडिओ मला इथे ॲड करायला जमलं नाही, अटॅच करायला जमलं नाही, ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. पण बाकी एकंदर खूप छान फूड आहे. तुम्ही कधी या परिसरात इकडे आलात किंवा या परिसरात राहत असाल आणि इथपर्यंत गेला नसाल तर नक्की जा आणि खाऊन बघा, खूप छान आणि मस्त आहे. तर असं मस्त सगळं भरपेट खाऊन झाल्यानंतर आम्ही आमच्या घरची वाट पकडली. अर्थात हा दिवस खूप छान गेला. असे छोटे छोटे क्षण आनंदाचे फॅमिलीसोबत घालवले ना की खूप छान वाटतं, एक नवीन ऊर्जा मिळते. मुलंही सोबत असतात, त्याच्यामुळे त्यांच्याही मेमरीज तयार होतात. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. यापुढेही असे भटकंतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का? म्हणजे मी जिथे जाईन तिकडचं लोकल फूड किंवा मग तिकडे जे काही चांगलं असेल ते व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर इतर मित्रमैत्रिणींशी शेअरही करा आणि त्यांच्याबरोबर इथलं फूड एन्जॉय करायला नक्की जा. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुखी राहा, सुरक्षित राहा.